14,000 कुटुंबांना आपण नव्याने घर देतो आहोत. 160 चौरस फुटामध्ये राहणाऱ्यांना 500 चौरस फुटाचं घर हे आपण त्या ठिकाणी देतो आहोत.
ती अनेक वेळा रिहॅबची बिल्डिंग ही थोडी कमी दर्जाची बनते, पण अतिशय दर्जेदार अशा प्रकारचे आपण हे फ्लॅट्स त्या ठिकाणी दिलेले आहेत.
एकंदर या सगळ्या प्रकल्पाबद्दल काय सांगाल? मला अतिशय आनंद आहे की बीडीडी जाळीचा प्रकल्प हा आम्ही 2017 साली सुरू केला होता आणि आज त्याच्यामध्ये प्रत्यक्ष चाव्याचं वितरण आपण केलेलं आहे. बीडीडीचा प्रकल्प हा एक प्रकारे एशियातला सगळ्यात मोठा पुनर्विकासाचा प्रकल्प आहे. जवळपास 14,000 कुटुंबांना आपण नव्याने घर देतो आहोत. 160 चौरस फुटामध्ये राहणाऱ्यांना 500 चौरस फुटाचं घर हे आपण त्या ठिकाणी देतो आहोत. आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की वर्षानुवर्ष बीडीडीचा प्रकल्प होईल होईल असं म्हटलं जायचं, पण ते होत नव्हतं. 2014ला आमचं महायुतीचं सरकार आल्यानंतर मी हा निर्णय घेतला की विकासकाच्या ऐवजी म्हाडाने हा प्रकल्प करावा. त्यातल्या सगळ्या अडचणी आपण दूर केल्या, कोर्टाच्या केसेस आपण जिंकलो, त्याचं ग्लोबल टेंडर केलं आणि तीन मोठ्या ज्या काही देशातल्या कंपन्या आहेत त्याच्यामध्ये टाटा आणि त्या ठिकाणी जॉईंट व्हेंचरमध्ये टाटा आहे, त्याच्यासोबत.
जॉईंट व्हेंचरमध्ये टाटा आहे, त्याच्यासोबत L&T आहे आणि शापूरजी आहे, अशा तीन कंपन्यांना आपण ते काम दिलं. आणि आज आपण पाहू शकतो की जी बिल्डिंग बनलेली आहे ती अनेक वेळा रिहॅबची बिल्डिंग ही थोडी कमी दर्जाची बनते, पण अतिशय दर्जेदार अशा प्रकारचे आपण हे फ्लॅट्स त्या ठिकाणी दिलेले आहेत. त्यामुळे मुंबईकरांना आम्ही मुंबईमध्येच ठेवणार, मुंबईकरांना आम्ही हद्दपार होऊ देणार नाही, हे जे आम्ही 2014 साली सांगितलं होतं ते पूर्ण होताना आज दिसत आहे, त्याचा आम्हाला अतिशय आनंद आहे. आज इकडे MMRDA मध्ये देखील आपण दोन महत्त्वाचे ब्रिज जे एकीकडे BKCला डिकंजेस्ट करणार आहे आणि दुसरीकडे आपले जे ईस्टर्न सबर्ब्स आहेत त्यांना वेस्टर्न एक्सप्रेसवेशी जोडणार आहेत किंवा ईस्टर्न सबर्ब्सच्या लोकांना एअरपोर्टमध्ये जाण्याकरता त्याच्यातनं मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. धारावी किंवा चेंबूर इकडची कनेक्टिव्हिटी त्याच्यामुळे वाढणार आहे. अशा प्रकारचे दोन प्रकल्प, ज्यातला एक प्रकल्प इंजिनिअरिंग मार्वल आहे की ज्यामध्ये जवळपास 1 किलोमीटरचा केबल स्टेड कर्व हा पहिल्यांदाच कुठे निर्माण झाला असेल अशा प्रकारचा प्रकल्प आपण केलेला आहे. आज दुसरी आनंदाची गोष्ट आहे की आजपासनं कोस्टल रोड हा आपण 24 तास खुला त्या ठिकाणी करतो आहोत. 24 आवर्स तो लोकांना वापरता येईल. आणि मी लोकांना विनंती केली आहे की जरूर तो वापरा, पण त्याच्यावर रेसिंग करू नका, कारण आमचे कॅमेरे त्याच्यावर लागलेले आहेत. त्यामुळे रेसिंग करणाऱ्यांवर निश्चितपणे कॅमेऱ्याची नजर असेल. सगळ्यांनी रिस्पॉन्सिबली ड्रायव्हिंग करावं अशी देखील विनंती सर्वांना आहे. आणि त्यातही अजून आनंदाची गोष्ट आहे की पहिला टप्पा म्हणजे प्रोमोनाड, आपण आता त्याच्यावरचे 5.5 किलोमीटरचे प्रोमोनाड आज सुरू केलेले आहेत. हे प्रोमोनाड आहेत, त्या ठिकाणी भुयारी मार्ग देखील आहेत, बायो टॉयलेट देखील आपण त्या ठिकाणी लावतो आहोत. त्यामुळे आणि सायकल ट्रॅकही तयार केला आहे. त्यामुळे पायी चालणाऱ्यांना आणि सायकल चालवणारे जे काय आहेत अशा लोकांना जे काही रोज त्या ठिकाणी मॉर्निंग वॉक करतात, इव्हनिंग वॉक करतात, सायकलिंग करतात, त्यांच्याकरता अतिशय उत्तम व्यवस्था आता पुन्हा एकदा झाली आहे. खरं म्हणजे या कन्स्ट्रक्शनच्या पिरियडमध्ये मरीन ड्राईव्ह असो की वरळी असो, लोकांना त्रास झाला, वॉकर्सला त्रास झाला, पण आता त्यांच्याकरता अतिशय उत्तम व्यवस्था होते. आणि लवकरच आता उरलेला जो सगळा महत्वाचा भाग आहे त्या ठिकाणी गार्डन्स जे आपल्याला तयार करायचे आहेत, उद्यानं जी तयार करायची आहेत, हिरवळ जी तयार करायची आहे, त्याच्याही कामाला सुरुवात आम्ही करणार आहोत.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यातून चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.